वीट कशी तयार होते किंवा वीट तयार व्हायला काय काय लागतं ते सर्व आपण माहिती घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करूयात. गॅपमध्ये 2-2 इंचीचा हे बघा इथे दिलं, हा हे बघा इथे गॅप ठेवलेला आहे आणि गॅपमध्ये कोळसा वगैरे भरलेला आहे. 15-20 दिवस, 15 ते 20 दिवस जातात ही भट्टी म्हणजे वीट तयार व्हायला, पिकवायला. की एक वीट तयार व्हायला अंदाजे 20 ते 25 दिवस जातात, बरोबर ना? आज आपल्या या भाऊंमुळे शक्य झाले आणि यांचे मी मनापासून आभार म्हणजे मानतो की यांनी मला ही
नाही नाही नाही, उलटा उतरा मी मारता.
बाय सांगू का, म्हणजे इथल्या घेतो तर इथली जागा पण साफ होऊन जाते असा.
वीट बांधकाम म्हटलं का सर्वात प्रथम लागते ती वीट. वीट भट्टीवर आलेलो आहोत आणि वीट कशी तयार होते किंवा वीट तयार व्हायला काय काय लागतं ते सर्व आपण माहिती घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करूयात. आणि आपल्यासोबत इथे एक बाबू आहे, त्याचं नाव काय तुझं राजा?
शिवा शिवा.
शिवा. अरे बापरे, शिवा नावाचा पिक्चर आपल्या इथे शिवा भेटलेला आहे. शिवा आपल्याला माहिती सांगेल. आणि हे साहेब आहेत वीट भट्टी मालक. बघा मालक आहे तर मालक असं की नाही की मालक आहे, प्रत्येकाने काम करावं लागतं. चांगलं उदाहरण यांच्याकडनं घ्या. असं नाही की मालक आहे म्हणून आपण बसून राहावं. खूप चांगली गोष्ट आहे. हे मालक आपल्याला सांगतील काय थोडीफार, त्यांचं काम चालू आपण थांबलो आहे आणि आपण या शिवाकडनं थोडी माहिती घेऊयात. शिवाय काय करतो रे? हां, हे काय चालू काय करतोय
जे आथरा चालू आहे, आथरा म्हणजे भट्टी पिकायला आता कोळसा येईल, त्याच्यावर आपले राकडा, कोळसा, मुंबरी असा काय काय येईल साईड.
म्हणजे? ओके, या आथरा चालू आहे. आथरा म्हणजे इथे चढू का मी इथे पडणार आहे ना?
इटा भाजाय,
ओके, विटा काय करतात?
इटा पिकवायला, भाजायला.
विटा भाजायला. ओके, विटा भाजायला, विटा इथे भाजल्या जातील. मला इथे आग लावणार ना?
हा
हां, म्हणजे हे जे लाकडं वगैरे ठेवलेले आहेत हे पेटवले जातील आणि मग त्या विटा, या कच्च्या विटा आहेत ना, काल्या आहेत त्या का भाजल्यात
हा हा. कोणत्या
नाही, ते कच्ची आहे आता लाल होईल.
हे?
कच्च्या आहेत त्या भाजायला, भाजल्यावर
ओके, या ज्या काल्या विटा आहेत तिथं ह्या कच्च्या आहेत आणि या आता इथे जेव्हा भाजतील, भुजतील, काय बोलतात ते, म्हणजे गरम करतील
ए बाय, पुढे चूल हाय लावलेली, ते चूल पेटवायची तर भट्टी पेटताय.
ते साईडून चूल लावले, ते पेटवली.
चूल.
हा.
हा, चूल बनवलेलं आहे पुढे.
अच्छा अच्छा, इकडे कुठेतरी चूल आहे.
आज केला ना काम, तिकडे चूल आहे मागे.
हे बघा इकडे कुठेतरी चूल आहे, ती चूल पेटवणार. चूल पेटवला मग भट्टी. हे बघा इथे, अरे बापरे, इथे बऱ्याच विटा आहेत. कशाच्या खालती?
हे बघा इथे कुठेतरी,
हे बघा.
अच्छा हे जे लाकडं टाकले ते का, हे बघा हे छोटे छोटे होल आहे, त्याच्यात लाकडं टाकलेत.
हा,
आणि हे लाकडं आतमध्ये काय काय टाकले, कोळसा पण का?
तो कोळसा पेटवतील ते आतमध्ये. कोळसा.
कोळसा टाकला.
ती लाईनला तिकडे टाकायला लावलाय ना ते बाजू.
हां तसं इथनं काय घेतलं का?
हा, ती अख्खी लाईन कोळसाचीच असते.
अरे बापरे, हे बघा हे अशी फक्त खालती का, आधीमध्ये नाही का?
ते पेटत पेटत जात. नाही नाही, आधी मध्ये असतो, मध्ये असतो, पण आपोआप ती सगळी पेटतात आतमध्ये.
मग एवढं पेट घेतो का? अरे बापरे, बघा आपल्याला वाटतं वीट नसते, आपण वीट बघतो आणि बोलतो झाले वीट, पण खूप कठीण काम आहे वीट बनवणं.
ही इथून अख्खी लाईन कोळसाची असतो. ही ही अख्खी गॅप असतो एवढा 2 इंचचा.
अच्छा अच्छा, गॅपमध्ये 2-2 इंचीचा. हे बघा इथे दिलं, हा हे बघा इथे गॅप ठेवलेला आहे आणि गॅपमध्ये कोळसा वगैरे भरलेला आहे.
हा, ते अख्खी त्याला पेटवतात मग.
हे पूर्ण इथपर्यंत असतं आणि मग त्याला पेटवलं जातो आणि पेटल्यानंतर ह्या पूर्ण विटा खालती लाल लावल्यात विटा.
हा, ते खाली म्हणजे खाली ते भेज ना या ना माती खाली आग पण या जावा नाही त्याच्या.
अच्छा अच्छा, बाप रे बाप, मग याच्यात खालती सर्व आता इथे केलं आहे सेम तसंच केलेलं आहे ना?
हा,
बाप रे बाप, म्हणजे इथे नंतरची प्रक्रिया, मग अगोदर काय करतात?
अगोदर तिथे चिखल थापतात बघा, चिखल काढतात ते आता माती काढा लावलाय बघा तिथे.
ओके, अगोदर चिखल करतात.
तिथे जाऊन विचारा, ते सांगतील तुम्हाला.
ओके ओके, आपण तिकडे पहिले चिखल थापतात काहीतरी, तिकडे जाऊयात, त्याच्यानंतर ही प्रोसेस आहे. ओ पाय देऊ का याच्यावर?
हा हा, चला चला, काय नाही.
सॉरी सॉरी.
तो पहिला पाटला आला आहे ना, त्याला विचारा, तो सगळा सांगेल.
हां चला आता आपण इथं पुढे जाऊया. शिवा थोडा कामात बिझी आहे त्यामुळे जरा गडबड आहे. कुणाला विचारू इकडे?
पाटला
तो तो पहिला पातलावाला काम करतो बघा.
तो काम करतो त्याला पाटलावाला
इथे बाजूला.
हा तिथं का करतो त्याला विचार.
हे बघा शिवा जरा कामात बिझी आहे ना, शिवाने आपल्या बरोबर
नाही जाऊ नका आता, थांबा.
आता नको जाऊ.
नाही तुम्ही जा, मापाल्यांना सांगतो, जाऊ नका.
अच्छा अच्छा, असं बोल ना, मला वाटलं मी थांबलो काय. हे बघा इथे वीट भट्टी आहे, इथे मालक काम करता, इथे तो शिवा आहे आणि इथे सर्व माती वगैरे आहे, त्यांचा वापर केला तो वीट बनवायला. आणि इथे विटा रेडी झालेल्या आहेत सर्व. हे बघा इथे हे आपल्याला पुरे माहिती देईल आता वीट म्हणजे नक्की कशी बनते आणि काय असते. हे बघा इथे खालती विटा रचलेल्या आहेत, कच्च्या विटा आहेत. हे काय आहे?
खड्डा.
खड्डा. हां, तर याची माहिती सांग आता, हे काय करत घेतलं आहे?
चिकोल.
हां, चिखल करत घेतलेलं आहे आणि चिखल लाल काली माती,
चिकोल काढायला आला ना. लाल काली माती.
लाल काली माती अशी माती मिक्स केली जाते. हे बघा इथे दिसते ही काली माती आणि ही साधारण माती आहे. अशा दोन माती मिक्स केल्या जातात आणि हा खड्डा आहे. खड्डा केल्यानंतर हे पाणी कसलं आहे?
माती कालवाय.
ते पण सेम असंच बनेल का? मग ते तिथलं पाणी ह्याच्यात येणार, इथे पाणी येणार, मग हा चिखल तयार होणार आणि चिखल झाल्यानंतर मग अरे बापरे पटका बसायचा. <laughs> अयो हा ह्यो चिखल रेडी झाला, मग काय करणार? हा चिखल बाहेर काढताय. हा चिखल रेडी केव्हा केला?
काल.
काल. म्हणजे ही माती आता हे पूर्ण काढल्यानंतर परत माती याच्यात टाकली जाणार, मग ती उद्या काढली जाणार. अरे म्हणजे एक दिवस या खड्ड्यामध्ये माती ठेवली जाते, मग ती माती अशी नरम होते आणि नंतर माती खड्ड्यातनं बाहेर काढली जाते. मग नंतर काय करतात?
इटा पडतो ना.
नंतर काय करतात?
<laughs> खाली इटा पडतो साच्यात.
विटा पाडतो म्हणजे?
फार्मा.
अच्छा दाखव ना जरा, दाखव ना. हे बघा चिखल रेडी झाला ना, हे बघा पुरे पाय हे तर आपल्याला विठ्ठल रखुमाईसारखा आला, तो माऊली पिक्चरमधला रितेश देशमुख झाला आहे. <laughs> हा साचा आहे, मग ह्याच्यात चिखल टाकला आहे ना, ह्याच्यात चिखल टाकला जाईल.
जेवण
चिखल परफेक्ट होऊन मग तो डायरेक्ट असा पलटी मारला जाईल का? का ह्याच्यावर असा ठेवला जाणार आणि मग तो निघला जाईल.
असा पडला जायचं.
म्हणजे हे असं मग हे सुकेल केव्हा?
झालं, सुकलाय ते उभा करायला.
नाही म्हणजे चिखल जेव्हा आपण इथे टाकू असं करू तेव्हा केव्हा सुकेल?
एक दिवस म्हणजे लागतं ना, 2 दिवस, 2-3 दिवस.
2 दिवस. मग हे 2 दिवस झाल्यानंतर मग तिकडे भट्टीवर लावतात. मग भट्टीवर किती दिवस जातात?
माल सुकला का मग जातात ते आता. 8
अरे बापरे. आणि इकडे अजून काय काय आहे? जे पहिली प्रोसेस काय असते आपण वीट बनवायची म्हटलं सर्वात पहिले
खड्डा लोटा.
खड्डा, म्हणजे जे काय माती असते, लाल माती काळी माती कालवायची खड्ड्यामध्ये पाणी टाकून, आणि मग ती एक दिवस ओली करायची, मग बाहेर काढायची.
काळवायची. ओले करा.
तो शिवा तिथे बघतोय, आपण शिवाकडे जाऊया, तो शिवा वाट बघतो आपण केव्हा त्याच्याकडे जातोय. आपण शिवाकडे जाऊया. आणि इथे अजून देखील बरंच आहे. अच्छा म्हणजे सर्व ठिकाणी हे एकच आहे का? हेच चालू आहे काम सर्व ठिकाणी? तिकडे पण चिखल आहे बघा, इकडे बराच वीट आहेत. अरे बाप रे बाप, खूप मोठं आहे. हे बघा इथे पण चिखल काढत घेतलेला आहे. एका खड्ड्यामध्ये किती विटा होतात? हां,
1000.
त्या एका खड्ड्यात 1000 विटा होतात. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 12 खड्डे आहेत. म्हणजे एका दिवसभरात होतात का? का 2 दिवस लागतात विटांना?
संध्याकाळी 6 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंत.
सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत, मग ते दुसऱ्या दिवशी काढला जाईल. अच्छा बघा अशा प्रकारे म्हणजे 6 6 12 18 18 तास काहीतरी लागतात त्या चिखलात रेडिओला. त्यानंतर मग तो साचा घेऊन साच्यामध्ये वीट तयार केली जाते, नंतर ती तिथे भट्टीवर नेली जाते. तर आपण भट्टीवर दाखवतो आता.
बघा तिथे आपण पाहिलं आत्ता की त्यांनी दाखवले चिखल तयार केल्यावर त्यातनं साच्यामध्ये जो चिखल टाकून वीट तयार करायचे, तर ते वीट इथे ही भट्टी लावले, याच्यावर ते तयार होते. याला किती दिवस जातात ही वीट याच्यात तयार व्हायला?
भट्टी पिकवायला, यो भट्टी पिकवायला 15-20 दिवस जाईल.
हां
तुम्ही उभे आहे ना तिथपर्यंत भट्टी येईल,
हां, हे अजून वाढवणार आहे.
वाढवणार आहे.
अच्छा, इथे बघा, इथे अरे बापरे, इथे दिसतोय बघा, इथे बघा, इथे गॅप आहे बघा. हे बघा, हा सर्व गॅप ठेवला जातो एक एक विटांचा, त्याच्यावर मग हे सर्व रचला जातो. आणि किती 15-20 दिवस, 15 ते 20 दिवस जातात ही भट्टी, भट्टी म्हणजे वीट तयार व्हायला, पिकवायला.
हां,
अरे शेत आहे का काय वीट पिकवा असो, पिकवायचा तो शब्द असेल. <laughs> तर अशा प्रकारे आपण वीट भट्टीवर आलो आणि माहिती घेतलेली आहे की एक वीट तयार व्हायला अंदाजे 20 ते 25 दिवस जातात, बरोबर ना? म्हणजे आपल्याला वाटतं तितकं सोपं नाही की आपण बोलतो वीट भेटली झाले. आणि हे वीट असेच का रचतात?
ते वीट सुकवायला ओली असते ना वीट.
सुकवायला.
हा, 7-8 दिवस, 7-8 दिवस अशी ठेवायची, मग सुकते, मग या भट्टीला रचायची.
अच्छा, सुकवण्यासाठी. अच्छा, म्हणजे कच्च्या ज्या विटा आहेत तिथनं आपण बघितलं कच्च्या विटा आहेत ना, या कच्च्या विटा अशा रचल्या जातात आणि याला मग 7-8 दिवस सुकवलं जातं. हे सुकल्यानंतर मग अशी भट्टीवर लावलं जातं.
आम्ही येणार.
हे आपले वीट भट्टीचे मालक. दादा काय नाव तुमचं?
नरेश.
नरेश. हे नरेश दादा वीट भट्टी मालक.
नरेश प्रजापती.
बघा, आपल्याला यांनी व्हिडिओ करायला परमिशन दिली त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद दादा, आपण व्हिडिओ करायला मला ती परवानगी दिली त्याबद्दल. ही तुम्ही वीट भट्टी पाहू शकता. हे कच्चे या विटा जे
ते कोळसा दाखवून द्या, कोळसा दाखवून द्या.
कोळसा, हा मग दाखवा ना, मला काय माहिती कुठे काय आहे हे. चला आता आपण कोळसा बघून येऊ. आणि शिवा नावाचा पिक्चर येतोय, बघून घ्या, मराठी पिक्चर येतोय. हा त्यातला हिरो हा नाही, दुसरा आहे, पण शिवा नावाचाच आहे. इकडे अजून
दाखव त्याला.
हे बघा, इथे कोळसा आहे. आणि हे काय आहे? माती, दगड.
ते सगळं जलनच आहे, ते सगळं पेटवतो आम्ही, ते सगळं पेटते.
हे बघा, हे हे काय आहे?
कोळसाच आहे ह्यो पण, ह्यो पण, ते पण कोळसाच आहे,
वेगळ्या प्रकारचा कोळसा आहे बघ. कोळसा म्हटलं याच्यात दगडी आहेत, दगडी कोळसा.
दगडी कोळसाच आहे तो, कोळसाच आहे त्या कोळसाचा.
अच्छा
ते पावसाचा जुना होता ना म्हणून असा झालाय तो.
अच्छा, हा एक कोळसा आणि ही माती आहे.
ह्यो कोळसा नाही, ते पण ते कोळसाचा सगळा पेटलेला कोळसा हे सायझिंग मधून येतात, ते पेटलेला असतो तिथून.
हे सर्व म्हणजे कोळशाचे एकंदर 3 ते 4 प्रकार आहेत. अच्छा अच्छा, हे सायजिंगमधनं आलेला माल आहे. हा एक कोळसा. असे 3 प्रकारचे जे कोळसे आहेत, तेव्हा कोळसा तोडला जातो आणि असे बारीक बारीक तुकडे केले जातात. म्हणजे ते आपण जे बघितलं गॅप आहे, ते गॅपमध्ये टाकला जातो. आता हे बघा, इथे हे काका कोळसा तोडत आहेत. म्हणजे कोळसा तोडून झाल्यावर त्याच्यात लावणार. अजून काय काय प्रक्रिया आहे?
या पण टाकतो आम्ही तांदळाचा या शेण काय ते.
हा, ते तांदळाचे बघा, ते कस निघतो ना, झोडपला का तांदूळ तो फोडतात, झोडपतात, काय करतात, वेगळा भात वेगळा काढतात, नाही तर काय राहतं ना ते जव वगैरे काय.
हे तांदळाची जे तांदूळ झोडपला जातो, त्यांचा राईस मिलमधनं राहिलेला तांदळाचा भुसा आहे तो आणला जातो, त्याचा देखील वापर इथे केला जातो आणि बऱ्याचशा वस्तूंचा वापर केला ते वीट तयार होते. आणि वीट तयार व्हायला अंदाजे 20-25 दिवस जातात, बरोबर ना?
हो.
हां, म्हणजे एक वीट तयार, आणि पावसाळ्यात मग खूप त्रास होत असेल.
पावसाळ्यात होतच नाही, बंद. वीट पावसाळ्यात वीट नाही थापत, वीट धंदा बंद असतो.
अच्छा, म्हणजे
6 महिन्याचा धंदा आमचा.
असं आहे का?
6 महिन्यात बंद. 6 महिना आमचा ते वीट पिकलेलं वीट असतो, ते सेलिंग करतो आम्ही. बाकी माणसांना सुट्टी असते, माणसं त्यांच्या घरी जातात, त्यांच्या घरी ते भात बीत लावतात, तांदूळ वगैरे लावतात त्यांच्या तिकडं.
मग 6 महिने बंद.
आणि त्यांना हे 6 महिने त्यांना काय काम नसतं, त्यांना पावसाळ्याचेच काम असतो माणसांना.
अच्छा,
तर 6 महिने त्यांचा घरचं काम करतात, ते तांदूळ बिंदूळ लावतात, भात बीत लावतात त्यांच्या तिकडं.
हो हो हो. मग ते माणसं गावाला गेले तेच माणसं आपले ठरलेले आहेत ना?
हां, ते पावसाळ्याचे त्यांना ते काम असतो. मग पावसाळ्याचे ते लोक ते काम करतात.
अच्छा,
नंतर दिवाळी झाल्यानंतर त्यांना तिकडे काय काम नसतं, ते आमच्याकडे येतात वीट थापायला. आम्हाला ते उन्हाळ्यात काम असतं, पावसाळ्याचे काम नसतं आम्हाला.
हा, शाबास शाबास. म्हणजे वीट भट्टीमधला फक्त इथे हे केला जातो का, म्हणजे भुसा काय बोलतात, कोळसा?
नाही, ही वीट सरलता फर्मामधून निघायसाठी हे पावडर आणतो आम्ही.
अच्छा, ही पावडर आहे.
हा, ती वीट मातीच्या याच्यामध्ये मिक्स करून ते सरलता निघून जातो त्या फर्मामधून हे लावला तर, नाहीतर ते चिटकून राहते फर्माला.
अच्छा अच्छा, ओके
तर चिटकून नाही राहावी म्हणून फिनिशिंग पण चांगली येतो त्याच्या खाली ते वापरत आहे.
ओके. म्हणजे हा कसला प्रकार आहे? याचा प्रकार आहे का?
नाही नाही, यो बाहेर लोखंडी कंपनीमधून येतो.
कोळसा नाही ना? लोखंडाचा जो चुरा निघतो तो त्यातला प्रकार का?
हां, तो हो.
ओके ओके. हा, ते दिसून येतो जेव्हा आपण बघा वेल्डिंग मशीन वगैरे याला काय घासल्यावर एकदम बारीक बारीक चुरा निघतो.
आणि त्या पण असतो आणि नदीचा पण आपण खारापिठा पण आणू शकतो. त्या नदीतला आपण दर्या किनारी असतो ना, ते पण
अच्छा, हां, दर्याच्या किनारी पण असतो, बरोबर ते.
ते पण वापरू शकतो, हे पण वापरू शकतो असा.
ओके, मग हे आणून असा इथे वेगळा केला जातो. जालणे का गालणे का बोलतात?
चालणे सालणे सालणे चालून घेतो त्याला.
चालणे, हा चालणी. त्याच्यानं चालन जशी आपण घरी वापरतो तशी चालन करून भुसा वेगळा केला जातो आणि ती एकदम पावडरसारखा वेगळा केला जातो, मग ते पण वापरला जातो. अजून काय माहिती द्याल?
दुसरं काय आता, आता माती बाहेरून आणतो मग ते
माती इथे भरपूर आहे. म्हणजे हा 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 कसला भुसा आहे?
माती आणून हे कोळसाचा सगळा हे नंतर पेटवल्यानंतर सगळा हे निघतो ना कोळसाचा, ते कोळसा पेटलेला सगळा कोळसाचा पेटला तर ते परत आम्ही विटामध्ये मिक्स करून टाकतो त्याला.
अच्छा अच्छा. हे बघा इथे पण पूर्वी लाल माती वगैरे.
हां, हे सगळा लाल ते सगळा कोळसा पेटलेला आहे.
या अंदाजे आता या ज्या विटा लावल्यात रचल्यात त्यातल्या सर्वच चांगल्या होतात का अर्धे निम्मे खराब होऊन जातात?
तर 10% वेस्टेज होतोच जवळजवळ.
अच्छा, म्हणजे ते कुठली गोष्ट करायला असं नाही की 100% क्लिअर होतो.
हां, 100% नाही, 10% आमचा अंदाज आहे.
हां, ओके.
कधी कधी तर 50% पण जातो वेस्टेज.
का?
जर माती विटी काय खराब आली, मातीमध्ये काय चुनाचा प्रकार आला, कधी कधी होतो, बरीच वेळा झालेला आहे, आमच्याबरोबर पण झालेला आहे.
अरे अरे, मग इतकी मेहनत वाया जाते ना 50% म्हणजे. अरे बापरे, असं होऊ नये, मी तरी बोलतो असं होऊ नये.
50-50% विटा खराब झालेल्या आहे आमचे.
कारण ही जी मेहनत मी बघितली ना त्या अंदाजाने ही जी मेहनत लागते की वीट बनायला, ते असं काय वीट भट्टीमध्ये वीट तयार होत असताना मेहनत वाया जाऊ नये हे मी तरी असे विश करतो. हे अशीच माती, म्हणजे माती आणता कुठनं तुम्ही, ऑर्डर देता वगैरे?
एक नाही, बाहेर आपले गाववाले आम्हाला देतात तसा, ते विकत घेतो त्यांच्याजवळचे आम्ही त्यांचे.
अच्छा अच्छा, ओके ओके. आणि हे शेण आहे का? का हे पण काली माती?
नाही, मातीच आहे, माती, काली माती आहे.
काली माती.
दोन प्रकारची माती असते, काली माती आणि एक ती तशी भासूर माती.
अच्छा, सासूर.
एक चिकन माती असतो, एक चिकन माती आणि एक भासूर माती असतो.
ओके. हे सगळे मशीन कसले आहेत ते? हे आज तुमचं काय नाही ना, ते भाताचं आहे का विटासाठी?
नाही नाही, तसं काय नाही, विटाचाच आहे ते सगळा. ते कोळसा बिलसा फोडायसाठी आम्ही आणतो तसा, थोडा काम सोपा व्हावा म्हणजे.
अच्छा, इथे एक मशीन आहे, कोळसा वगैरे फोडायला मशीन आहे. हे बरंच म्हणजे खूप वस्तू लागतात. वीट आपल्याला वाटते की सोपी की बाबा वीट बनते, पण एक वीट बनायला जी मेहनत लागते ती मी आज बघितली आणि खूप जबरदस्त मेहनत लागते. असो आज आपण वीटभट्टी हा विषय बघितलेला आहे. आपण या भाऊकडनं देखील माहिती घेतलेली आहे. चिखल ते
वीट तसा फर्मा दाखवला, ते फर्मामध्ये वीट थापतात अशी.
ते त्याच्यात नाही दाखवलं अजून, पण त्याचं काम चालू राहिलं.
हां,
त्या साचा दाखवला त्यांनी की साच्यामध्ये आपण चिखल टाकतो आणि मग त्याला पलटी मारतो. हे बघा हा साचा आहे आणि हे बघा यांनी साचा घेतलेला आहे.
ही आज रात
तुम्हाला वीट लागली तर KBK ना, KBK बघा वीट आपली KBKची घ्या, मस्त मजबूत वीट आहे.
ते आमच्या आजोबांचं आणि त्यांचा जुना नावच आहे ते नाव, असं जरा पहिल्यापासून आमचं तोच नाव ठेवलेलं आहे.
हां हां, याच्यात टाकताय का?
आता नाही टाका जमणार, आता त्याला हे संध्याकाळ रात्री थापतील ते.
नाही ना?
थोडा चिखल जरा कडक होऊन जाईल, आता एकदम नरम असतो, आता टाकलं तर निघणार नाही ते.
अच्छा अच्छा, मग असं एकाच साच्यामध्ये मारला पटकन पलटी, मारला का पटकन पलटी.
हो हो, तसा भरून भरून रात्री थापतील आज.
अच्छा अच्छा, मग ही पुरी लाईन अशी लागली आहे.
हा, हे रातचे थापतील आता.
हां, आणि सुकण्यासाठी बघा हे आपण एखादी गोल राऊंड मारतो, हे सुकण्यासाठी अशा लावलेले आहेत, त्याच्याने पटकन सुकला जातो.
हे बघा, हे आज रात्री लावलेलं आहे. रातचे माणसं विटा थापायचं काम करतात, आज दिवसाचे हे काम करतात.
अच्छा अच्छा, याच्यावर दिसतं आपले बघा ते आता तुम्ही बोलले ना लोखंडाचं ते,
ते वीट सरळता निघून जावं म्हणून ते टाकायला लागतं.
हां हां, पण ते नंतर वरतून पसरवलं जातं का? का ते ऑलरेडी त्याच्यात आलं आहे?
वरती पण ऑलरेडी मिक्स असतं ते गोला, ते मातीचे अख्खा गोला बनवतात ना, त्या चारी बाजू ते टाकायला लागते त्याला.
हां
त्या गोलामध्ये ते चारी बाजू चिटकून जातो, आतमध्ये नाही जात ते, वरती वर साईडला साईडलाच असतो.
हां, म्हणून ते राहिलं आहे. ओके ओके ओके. म्हणजे आज आपण वीट भट्टीवर खूप दिवसावर मला वीट कशी बनते याची जाणून घ्यायची इच्छा होती, ती आज आपल्या या भाऊंमुळे शक्य झाले. आणि यांचे मी मनापासून आभार म्हणजे मानतो की यांनी मला ही दिली गोष्ट बाबा व्हिडिओ बनवा म्हणून. आणि हे बघा इथे हायवे आहे, समृद्धी महामार्ग म्हणतो आहे का, सांगतो तुम्हाला, नागपूर मुंबई, मुंबईवरून इथून सुरुवात आहे, नागपूरला जातो, असं तो वेगळा विषय आहे. आणि
नागपूर आणि पुण्याला पण जातो, पुणा हायवेला पण तो जॉईंट होणार आहे.
तो मेन यो JNPT Vadodara असो
हो, पुण्याला ना नागपूरला पण जॉईंट होईल. इथून दोन रस्ते आहे रोडला, एक रोडपासून आमण्यापासून डबल होतात.
बरोबर आमण्याच्या इथून. ओके ओके, त्याचे व्हिडिओ केलेले आहेत भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर त्याचे. तर आपल्याकडे ह्या वीट भट्टीचा आहे. I think me let होतो, 9:45 वाजले. भाऊ thank you, खूप खूप धन्यवाद. आणि पुन्हा आपण आता यानंतर काय प्रक्रिया, ती वीट केव्हा तयार होतील?
वीट आता भट्टीमध्ये टाकली का जवळजवळ 15 दिवस जातो, 15-20 दिवसात.
15-20 दिवसानंतर. 15-20 दिवसानंतर मी एकदा आहे ना पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न करेल रेडी झालेला, कारण मी रोजच्या रोज इथूनच कामावर होतो, रोज माझं इकडे लक्ष असतो. आज मी ती बघितली, भट्टी लावली ती. 15-20 दिवसानंतर पुन्हा सांगतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.